स्वराज्य पक्षाचे नेते गोपाल तायडे यांच्या आंदोलनाचा दणका, रखडलेल्या पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. शेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनाच न्याय हक्काकरिता सातत्याने आवाज उठवण्याचं काम स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून गोपाल तायडे करीत आहे. मग विषय कर्जमाफीचा असो की पीक विम्याचा, शेतकऱ्यांचा प्रत्येक प्रश्नाला आवाज उठून न्याय मिळवून देण्याचं काम तायडे यांच्याकडून करण्यात येत आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी व पीक विमाकरिता गोपाल तायडे आग्रही आहेत. त्यामुळे शेतकरी कर्जमाफी, पीक विमाकरिता त्यांनी निवेदने, आंदोलने केले आहे. शेतकरी कर्जमाफीकरिता अठ्ठावीस एप्रिल रोजी गोपाल तायडे यांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन करून प्रशासनाला हादरून टाकले. त्यामुळे प्रशासनाला जाग आली व पीक विम्याकरिता दिलेल्या आंदोलनाची आठवण झाली. त्यांच्या पाणी टाकीवर चढून केलेल्या आंदोलनाचा धसका घेत प्रशासन अलर्ट मोडवर येत लगेच शेतकऱ्यांचा रखडलेला पीक विमा मंजूर करून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यास सुरुवात केली आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. स्वराज्य पक्षाचे नेते गोपाल तायडे यांच्या आंदोलनामुळे शेतकऱ्यांचा रखडलेला पीक विमा शेतकऱ्यांना मिळाला असल्याने सर्व सर्व स्तरावर त्यांची प्रशंसा होताना दिसत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Deshmukh express news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Deshmukh express news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.